काय समू, समू काय काय बड्या, काय पिल्लू, काय समू, काय काय मेकअप करू का? मेकअप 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 तुझा हं? तुझा डायरेक्ट आवाज येऊ राहिला आता खळखळ हसण्याचा समू.
तर नमस्कार मंडळी, दुपारचे दोन वाजले.
नमस्कार. आणि आमच्या समूचा चालला मेकअप.
हा हाय ना, मेकअप करती, पालथी पडती काय कोणी आता लवकरच.
नाही, तिला जर असं एका अंगावर झोपू घातलं तर पालथं पडू राहिली ती.
हा दोन तीन महिन्यात पालथ पडती हाय ना. हं या पाय खालून उचलती वर.
ते तिला चाल म्हणल्यावर बघा आता. समू समू चाल चाल बेटा, ए पिल्लू चाल ना बेटा, चाल चाल, त्या त्या पा, चाल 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 ना.
चाल चाल घे तिला, घे ग तिला, तिला वाटतं मला घ्यावं.
थांबा.
काजळ लावणं चालू आहे की?
हम्म.
ओ no no oh no no, mummy काजळ लावती का बाई? हां काजळ लावती का मम्मी?
<laughs> काय उचलून घ्यायसाठी सोनूश बाप्पा सगळं.
घे ना मग, घे ना.
एकच मिनिट, एकच डोळा राहील. ओ, तुला घेते ना पिलू मी, एकाच डोळ्याचं राहिलं आता. हड्या
चाल जाऊ दे. नो नो, घे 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 घे.
थांबा ना, पावडर लावून घेते. ते काऊन लावणं लागतं माहिती का सोनू बाप्पा?
हम्म
मग काळा चेहरा नाही करत ती त्याच्याहून पावडर असल्यावर निघत नाही ना ते काजळ मग.
अच्छा घे.
तर झाला बघा आमच्या समूचा मेकअप. काजळ की मला एवढं व्यवस्थित घालता येत नाही.
काय
हा हे बघा. ओ चाल चाल मॅडम चाल.
अंग असंच म्हणते का तू?
हा
का ग समो, इकडं पाय, इकडं पाय, कसं म्हणते तू? अगे
<laughs> खरंच घे म्हणते ती.
घे ग तिला, तिची परीक्षा नका पाजव.
तिची नाही बा परीक्षा बघतो मी, तुम्हाला वाटतं परीक्षाच बघते, तिचं आवरू लागले ना, तिला बी तर फ्रेश वाटलं पाहिजे ना. आणि चलो बेटा, चलो आता बाहेर
चला बाहेर. काय करावं, जागाच नाही. इथून पाहून या बरं, पायगी गुतन आणि पडशीन बाळाला घेऊन.
इथून ना.
हा मग तुला केस कधी येणार आहे?
केस नाही तुला आहे ना? हं बाळा?
सोनू चप्पा इकडे या. तेवढं सीताफळ द्या बरं मला तोडून. पहा सीताफळान किती मस्त डोळे उघडले, द्या बरं तेवढं तोडून.
अगं ते लय वर आहे ना शेंड्यात.
तुम्हाला मी सीताफळच तोडून द्या म्हणून राहिले, चांद तारे तोडून आणा नाही म्हणून राहिले सोनूच बाप्पा.
बर तोडतो. कुठे गेलं का ते?
अहो ते अलीकडं अलीकडं दिसला का?
हा हा
तोडा तोडा दम्मन तोडा. सोनूच बाप्पा हे पीक केले.
फोड. हा याच्यात मुंग्या गेल्या पा.
अहो ते असं फाटाळलेलं होतं ना, त्याच्यातून गेले बघा, असं होतं.
तर मंडळी या खायला सीताफळ आणि हे लय टेस्टी, कारण हे
झाडाला पिकलेलं आहे.
हम्म
आमच्या झाडाचं पहिलं सीताफळ हे पिकलेलं,
या असे गावरान झाड आहे ना आमच्या वावरात लय मोठे, दहा बारा सात आठ झाडं असन आणि ते गावरान आहे. आता जे हायब्रिड गेले ना त्याच्यात जरा आळ्या बी जास्त पडत्या आणि थोडे फिक्के राहते खायला. आता दिवाळीच्या पिरियडमध्ये येऊन जाते गावरान खायला मस्त. जितके चांगले डोळे उघडेल राहीन तितकं टेस्टी राहतं.
तितकं गोड लागतं.
काय बाई काय खुश आहे तू आहे ना?
ती दोन तीन दिवसांनी शांतच सोनू बाप्पा, रडत नाही, तीच तिचीच खेळत राहते.
आहे ना? <laughs> काय काय? आणि आपल्याला भेटायला आज एरियल गावचे सबस्क्रायबर मंडळी आले होते, त्यांच्यासोबत रील काढले आपण. सोनूच्या मम्मीच्या आयडीवर टाकेले पहा. डुग्गू आली पहा शाळातून. थांब, काय शिकिलं शाळात आज?
अभ्यास.
अभ्यास शिकिला. जेवण केलं का?
हा.
एकटीच जेवली का सोबती होती आणखी?
आणखी होती.
होती अजून सोबती आहे ना. मास्तर काय म्हणी? मॅडम होती का सर होती?
नाही, सर नाही होते, मॅडम होते.
मॅडम होते का? तर मग मॅडम काय म्हणालो?
ती मॅडम म्हणली उद्या या.
उद्या परत या जेवाला. पुस्तकं कधी देणार तुला?
अरे तीन सांगले होते त्यांना.
काय काय म्हणून राहिली?
तीन.
तीन नोटबुक दिले म्हणते मी आता.
शाळातून भेटले?
हा, बघावं लागेल.
नाही, तीन नाही, मा मम्मी म्हणे ती
पण ही राहिली आता लोक शाळात एकटीच.
हा, ते ड्रायव्हर काका म्हणला
तू रडली नाही बाई?
नाही.
नाही म्हणे, अशी पहिली मुलगी म्हणे की रडली नाही पहिल्या दिवशी.
ती तुम्हालाच काटाळेल दिसती घरी.
रोज जाणार आहे तू आता? उद्या बी जाणार आहे?
म्हणजे आठ ते आता सव्वा तीन, म्हणजे भरपूर टाइम झाला ना, सात जवळ सात घंटे.
सात तास बसली बाळा तू शाळात आहे ना? बरं, येईल चांगलं चांगलं बनवून द्यायचं डाब्याला. हो ठीक आहे, चा.
हो.
आता वाजले पहा रात्रीचे साडेआठ. माय गावाला जायले ना, त्याच्यामुळं समूह हा
माझ्याकडे. हे समू,
काय काय
काय समू.
तिला मी दिसत नाहीये बरं का सध्या, पण मी असं टच केलं ना तिला, त्याच्यामुळं हसू राहिली ती. सोनूची मम्मी काय करू राहिली ते पाहू का ग? काय आजचं नियोजन
डाळ फ्राय आणि चपात्या.
बघू आता आज सोनूची मम्मी कशी डाळ फ्रायची भाजी बनवती.
बघत राहा.
हा, ह्या अशा चपात्या चालल्या, एक इकडं डाळ टाकेले.
एकीकडे चपात्या करून घेते
हा, आज डुग्गू शाळेत गेली होती, तिचा पहिलाच दिवस होता.
आणि तिला आज खूप छान छान सामान आणलेले.
तर चला पाहू तिला आपण काय काय शाळेचं साहित्य आणलेलं आहे. तर डुग्गू काय करू राहिली बाळा?
पाणीपुरी खावा.
पाणीपुरी. हे पाणीपुरीचं पाणी आहे ना?
हा.
पाणीपुरी कुठे मग? पाहू दे इकडं. आणि तू मला आवाज द्याला का कधी?
हम्म. आ- आता
काय म्हणली होती?
हिरो काढत होतो.
व्हिडिओ काढायचा होता म्हणून आवाज द्याला. पाणीपुरी खायला म्हणून राहिलो मी. पाणीपुरी खाय म्हणली की तुम्हाला, मग मी काहून व्हिडिओ काढू तो? आता म्हण पाणीपुरी खा म्हणून, तेव्हा व्हिडिओ काढतो मग.
म्हण.
पाणीपुरी का?
तर ही पाणीपुरी आणली डुग्गूला खायला. एक खातो मग मी. हा
तर पाणी.
नको, तशीच खातो मी. ते लोक हात धुत नाही, घाण राहते ते लोक, त्याच्यात कारगाडी हात डुबूत त्याच्यात. <laughs> मी पुऱ्या पुऱ्या खातो मग, शिरात ते पाणी.
मम्मी, मी नुसती आलू.
तू खाय तू खाय. ती म्हणते मी नुसतं आल्लू खाऊ मग. तू खाय बाई तू खाय. तर काय आणलं हिला दाखवा. तर हिला बॅग वगैरे आणली आज, ते दाखवतो तुम्हाला कशी बॅग आणली. तर बॅग आणली आहे ना, केवढ्यात बसली?
कुठे? एकशे नव्वद.
तर एकशे नव्वद रुपयात आणली ही वॉटर बॅग
ही water bag thirty five rupees only.
पस्तीस रुपयाची.
हो,
आणि ही कंपास पेटी केवढ्याची आणली?
ही ट्वेंटी रुपीज ओनली.
वीस रुपयाची कंपास पेटी.
हा, आणि आपली.
आणि हा डबा आणला हिला पस्तीस रुपयाचा, पेन्सिल आणि खोड रबर. तर हे सामान आणलं हिला. आणि हिला एक जुनी बॅग बी होती ना का, सकाळी घालून गेली ती.
हा, ती खुर्चीवर ठेवलेली.
मग याच्यात काय पैसे घालाव?
ते स्लिप झाली आज, त्या मॅडमने त्याला टाचन पिन लावून दिली.
अच्छा, तर चालू दे बाई पाणीपुरी मग. हा, पाणी बी खाय. हा, मग मा
आता जेवण केलं, सोमानील घेते, तुम्ही जेवण करा आता.
स्वामानी कोण?
नातमई.
स्वामिनी.
हा स्वामिनी. हा
म्हण बरं स्वामिनी.
स्वामिनी.
<laughs> चला तर आपण वापस आलो. समूकडे झोपली काय?
झोपू घालणं चाललं तिला, उठेलच ती.
छोटेसे बहीण भाऊ उ- आ?
हसली ती, हसली खरं हसली ती. ए, इकडे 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 तोंड कर.
उद्याला मोठाले होऊ.
मोठाले हो
काय पुढं गाणं?
ते सोबत इकडे बोल राहिली मला मधात.
काय पुढं गाणं?
छोटेसे बहीण भाऊ सोबत मोठाले हो, असंच ते.
बस मी जेवढं म्हणलं तेवढंच तरी रिपीट केलं. मला वाटलं पुढचं म्हणून राहिला काही.
वेगळा होतो पप्पा डायलॉग.
ध्यान ठेव इकडं. मग मोठी माय गावाला गेली तर मग आम्ही स्वयंपाक बनवतो.
हा बरं बरं, हा बना तुम्ही.
दाल फ्राय,
काय झालं?
दाल फ्राय कुठं लोक आलं?
दोन तीन पोळ्या राहिल्या, लगेच डाळ फ्राय. माई पोळी पहा कशी फुगती.
हा तोय सारखीच फुगती ती, तू बी अशीच फुगती. आमचे ना मंडळी दिवसभर कशान कशावरून भांडणं चालू राहते आणि मी काही बोललो की लगेच हिला फुग्गा येतो. बरोबर आहे की नाही? नवरा बायकोत भांडणं होतेच आणि व्हायला बी पाहिजे चांगल्या कारणासाठी. हा, पण नेहमी नेहमीचे भांडणं चांगले नाही राहत. त्याच्यामुळं काय होतं, घरात लक्ष्मी येत नाही.
खरंच सोनूच बाप्पा,
खरंच आता आपलंच उदाहरण पाय ना.
मग त्याच्यामुळे तुम्ही मला भांडायचू नका ना. कशाला भांडते तुम्ही मला?
अगं तू मला तू मला भांडती,
तुम्ही जर मला भांडले नाही तर मी कशाला बोलन तुम्हाला?
तू मला भांडती, मी नाही भांडत तुला. कळ कोण करत? तर हे सगळ्याच्या घरी आहे. नवरा म्हणतो बायकोला तू कळ कर, तीन बायको म्हणते नवऱ्याला तू कळ कर. तर स्वामिनी मायजवळ आहे आता,
झोपली आत नाही, झोपली नाही, पाहू राहिली, खेळू राहिली.
तीच तिचं शांत खेळती हो माती
हा
सांभाळायला पाहिजे फक्त तिला.
आहे ना,
भावना कावाची ते लगेच
एखादी
रडत नाही, काही नाही, काही नाही.
नाही नाही, काहीच नाही, मस्त शांत राहते.
समू
अ बाई
झोपी उरल तिला थोडी थोडी.
हम्म, झोपेवर राहिली आता.
सकाळची जागीच आहे ना ती आज.
हम्म.
अय टकले बोट चोखे,
<laughs>
अय टकले टकले हो.
आवाज पण आवाज ऐकते ती,
हा चाळ घेते ना.
चाळ घेते ती.
सोन्याचा चालू आहे अभ्यास आणि आमच्याकडे लाईट नाही आहे. लाईट कस काय गेली काय माहीत आज. येऊ जेव दिवस राहिला तुम्हाला येऊ चार्जिंगचा लाईट आहे. दोन एकशे रुपयाचा असन का घेऊ?
हो
दोन चारशे रुपयाचा आहे, चार एक तास चालतो लाईट गेल्यानंतर, तर भरपूर उजाड पडतो तरी बी त्याचा. तर चपात्या झाल्या आणि दुलडी आहे ना पहिली फेक
सोनूची बाप्पा शनिवारी आत्याला सांगते की नवीन दुरडी आणा म्हणून.
मीच आणतो.
नाही आत्याला सांगते मी, काहून की त्या बारीक पाहून घेते एक तार ते व्यवस्थित.
काऊन?
मी त्याला सांगते की एक पन्नास रुपयाची एक दुरडी घेऊन या आणा.
अगं आणल्यानंतर आहे ना तिला बांधून घेत असते हाय ना मा, ती बांधून घ्यावं लागत असते. ती लयच घाण झाली. पाहू देतो ही डाळ कशी शिजली.
पाथ्या
वा, एकीच नंबर.
माझं सगळे एकच नंबर असतं काम.
तर अरे जागीच आहे ना, ही आवाज करा ना आणि काहीच नाही, तिचं तिचंच झोपून राहते ती बोट चोखी. काय करू राहिली सोनूची मम्मी इकडं?
हे पाणी गरम करून घेतलं आणि त्याच्यामध्ये डाळीचं थोडं पाणी टाकते उगं. हे बघा बस.
झाली तुझी वरण?
हो मी एवढंच पतलं खाते. मी आता याला जिऱ्याची फोडणी देऊन घेईन नंतर वरून.
अच्छा, तर ह्या असं सोनूच्या मम्मीचं वरण आहे.
हां हां याला फक्त जिऱ्याची फोडणी रे.
तर आता आपल्याला डाळ फ्राय करायचा आहे ना, तर कढाई ठेवली चुलीवर.
हां चुलीवर नाही आज,
अरे <laughs> आज गॅसवर कढाई ठेवली,
गॅसवर आहे. एक दोन आणि तीन.
तीन चमचे तेल घेतलं
पळ्या सोनूच बाप्पा पळ्या.
पळ्या. तर आता आपलं तेल
तपलं का बघू आपण, एक मोहरीचं दाणा टाकून. तपलं बघा तेल. आता मी टाकू राहिली याच्यात मोहरी, थोडी मोहरी जास्त घालायची बघा वरणामध्ये ताई. आणि हा लसूण टाकू का?
हा टाक.
हां
मी थोडंसं क हे कधी टाकायचं आहे, आलं घेतलं होतं.
एवढं नका टाकू, थोडंच टाका.
नाही राहू दे ना, काढून टाकू खाताना
बर तर याला पण टाकून द्यायचं याच्यातच लगेच.
त्याच्यातच का.
हा मग तळतं ना चांगलं.
हा
त्याला हलवून घ्यायचं असं छान. लसूण चांगला तळू द्यायचा बरं का ताई,
हा लाल चटक.
तर वास खम्मक येतो. गावरान लसूण असला तर अजून खम्मक येतो.
जिरं नाही टाकलं तो?
थोडं तळू द्या ना, जिरा लवकर जळतं सोनूच पप्पा.
अच्छा,
आता बघा लसूण तळत तळत आला, आता जिरं घालू राहील त्याच्यामध्ये. हे बघा.
जिरं जास्त टाकलं तो आहे ना.
हा आणि कढीपत्ता टाकते लगेच.
हा
हे बघा कढीपत्ता टाकून घेतला त्याच्यामध्ये. आणि आता टाकू राहिले मी आपण जे मसाले काढले याच्यामध्ये परवीन मसाला, लाल तिखट आणि सुहाना मसाला आहे.
गरम मसाल्याचं एक पाऊच आणलं होतं मी, ते सापडलं नाही, तर कांदा लसूण मसाला आणि ते ग्रेव्ही मसाला टाकला.
हा
टाक जळीन जळून. ठीक आहे त्याला.
नाही जळत सोनूच्या पप्पा, छान तळून घ्यायचं असं. तळलं बघा लगेच
आणि आता
याला छान हलवून घ्यायचं.
या अशी फ्राय होऊ राहिली बरं का डाळ.
याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं ताई, टाकलं तर एकदम घोटभर. तर मी सगळी डाळ त्याच्यात टाकून दिली आता, आणि आता छान हलवून घेते पहा.
हळद
अगोदरच टाकली होती, वरण शिजायला टाकलं तर.
आता काय राहिलं मग?
आता मीठ
तर पाणी टाकायचं नाही याच्यात आहे ना?
थोडंसं गोटभर टाकलं चालतं. आणि ज्याला नाही आवडत त्यांनी अशी बी खाल्ली तर चांगली आहे.
पहिली गोष्ट तर अशी डाळ खाऊच नका, कारण नाही तुझ्याविषयी नाही सांगत आहे काही,
मला वाटलं आज माझ्या रेसिपीला नाव ठेवलं नाही म्हटलं सोनूज बाप्पानी, तर शेवटी नाव ठेवूच राहिले ते.
पोट खराब होतं म्हणून.
सगळ्याच नाही होत सोनूज बाप्पा.
हा, ज्याला सहन नाही होत तुरीची डाळ त्यांना का बनवू.
आणि हे सगळं झाल्यावर आहे ना बारीक कोथिंबीर कापून टाकायची बघा वरती. आमच्या सोनूज बाप्पानी कोथिंबीर आणली होती तर मळकी होती, त्याला माती होती आणि ती लवकर खराब होऊन गेली. मी तिला धुवून ठेवली पण ती पण खराब झाली, टाकू नको. तर हे बघ पिशवीत आता मी तिला टाकून देणार आहे, म्हणून चांगली कोथिंबीर आणायचं सोनूज बाप्पा.
ओके.
ताई आता याला चांगलं तेल सुटूसर शिजू द्यायचं बघा, झाकण ठेवून. गॅस करून घ्यायचं बघा, आणि थोडं दोन तीन मिनटं झाकण ठेवायचं.
आणि याच्यात थोडंसं गरम पाणी टाकणार आहे ना.
हां बस एवढंच.
हे हे कुकर खरगटं होतं तेही सळून घेतलं गरम पाण्यानं आणि तेच टाकणार आहे त्याच्यात.
सुटतंय सुटतंय,
हे पहा मस्त तेल सुटू राहिलं.
खाली काही चिटकत नाही ते बघा. उद्या याला दोन तीन मिनटं चांगलं त्याला चांगलं तेल सुटूसर आपलं बाकीचं काम आवरून घ्यायचं.
बर, हुशार आहे का तू?
आ
बरं झालं ना तो सांगितलं नाही तर ताई उभ्या राहिल्या असतं तवर. <laughs>
तो बघू ते आपण तेल सुटलं का तर
हा मस्त तेल सुटलं याला.
त्याला छान हलवून घ्यायचं सगळं आधी असं. आणि जे आपण गरम पाणी ठेवलं होतं थोडंसं कुकर धुवून ते टाकायचं. बघा ताई मी असं पाणी टाकून घेतलं छान,
गरम पाणी बरं का.
थंड पाणी टाकायचं नाही.
ही झाली आता भाजी समजा, याला चांगली उकळी फुटली की झाली.
थांबा मी त्यांना चमच्याने दाखवते ना,
हा
असं जवळ घ्या, असं असं
हा घाल फोनमध्ये घाल,
नाही ना
अवघडच राहतोय काम.
हो. रेसिपी पाहते मी प्रत्येक जणी तर असं दाखवते, मला पण वाटतं माझी रेसिपी चांगली हो.
तर आपली डाळ झाली.
हे बघा
हे तर बेसनच झालं ग.
अहो बेसनासारखीच असती घट्ट डाळ, त्यालाच म्हणते डाळ फ्राय.
तर इकडं सोनूच्या मम्मीना कांदा कापून घेतला असा, कायसाठी कापलाय दाखव बरं आम्हाला.
आता मी बघा काय करते, डाळ फ्राय संग खायला हे सगळे कांदे याच्यात टाकून घ्यायचे असे.
एक कांदा कापला आम्ही.
हा सोनूची पप्पा आणि सोनूची म्हणून एकच कापला.
हा
त्याच्यामध्ये हे लिंबू बघा असं दाखव, पिळू का आता?
हा पीळ
आता हे लिंबू याच्यात पिळून घ्यायचं पूर्ण.
बस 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 आंबट होईल.
नाही होत सोनूची पप्पा, मला अंदाज आहे. आणि आता टाका त्याच्यामध्ये मीठ. हे बघा
हम्म
जास्त नाही टाकायचं.
हम्म ते तसं नको करायचं होणार रे तू, राग येतो बरं का मला बी. <laughs> हा
आणि आता बघा ताई, त्याला मी असं कुचकारून घ्या ना.
एकदम आंबट खरड झालं आता हे आहे ना.
आणि हे डाळ फ्राय संग डाळ तडक्या संग इतकं छान लागतं, तुम्हाला काय सांगू.
पण ते जेवाच्या टायमालाच करायचं. हे आमचं येड्याचा बाजार आहे, अजून आम्हाला जेवायला टाईम आहे, आधीच करून ठेवू राहिली, याला पाणी सुटन ना
बाजार गिजार नाही मी आता जेवायलाच बसायचं आहे आपल्याला बी.
मग. हा ठीक आहे.
तर असं करायचं पाहतंय
हा तर हे हालू नको ते आता जवळ मागं पुढं नको घेऊ. हा
नाही.
तर हे पहा, हे जे आहे ना लय भारी लागतं खायला.
आणि ताई उरलेलं जे लिंबू आहे,
वाव. हम्म.
जे उरलेलं लिंबू आहे ना आता त्याला असं कापून घ्यायचं.
हा हम्म
हे वरणावर खायला नाही, डाळ फ्रायवर खायला.
बरोबर आहे. तर आता वाजले रात्रीचे सव्वा नऊ आणि सोनूच्या मम्मीना ताटं रेडी केले पहा जेवाला. तर सोन्या सांग बरं कच झाली चव?
हा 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 एकदा पोळी घेतो पटकन.
हॉटेलची दाल फ्राय आल्लक राहती आणि सोनूच्या मम्मीची रेसिपी आल्लक आहे, तर चव बी आल्लक राहीन हाय की नाही बाळा?
दिसायला भारी दिसते.
दिसायला भारी दिसती आहे ना बेस नवानीस.
हा
तसं कसं आहे सोनू, मी किती बी चांगलं केलं तर पप्पाला आवडतच नाही. पप्पा नावच ठेवून खाणार माझ्या भाजीला.
आणि आज कशाची कमतरता वाटू राहिली?
एक मेंबर गावाला गेली.
हा माय गावाला गेले
म्हणजे मी कुठं बसेले,
आणि मी बी कुठं बसेले.
मी बी कुठं बसे, सगळ्यात जागा चेंज झाल्या.
मी प सोनू आईची जागा तिथं आहे बघा.
मी तुमच्या जागेवर बसतो, तुम्ही तिकडे बसता, मम्मी तिकडे पलीकडे बसती.
हा तर जागा चेंज झाल्या. सांग बरं बाळा चव
मस्त आली.
मस्त झाली ना?
हम्म
मीठ गेट सगळं व्यवस्थित झालं सोनू.
हो
खरं खरं सांग बाळा, काही नाही होत कॅमेऱ्यासमोर.
बरोबर.
हम्म.
खरट झाली ना?
मी खरं नाही आली.
अच्छा, थोडी अजून
मनानच काऊन अंदाज लावता, मनानच काऊन अंदाज लावता तुम्ही?
अजून थोडी चांगली होऊ शकली असती आहे ना बाळा?
हा, थोडी म्हणजे हॉटेल सारखी नाही झाली, पण भारी केली. आपल्या रोजच्या वरणापेक्षा भारी आहे.
ठीक आहे, तर चला मंडळी.
नाही मंडळी थांबा, सोनू चोपास ताट पाहून घ्या आधी कसं वाढेल मी. डाळ फ्राय, नंतर कांदा, लिंबू
चपाती
आणि हे शीटमध्ये, हे शीटमध्ये हा ते
काय शीट, तर हे शीट आयटम आला.
हा बस बस.
तर चला मग आहे ना,
तर चला मग
तर चला, धन्यवाद, बाय
बाय.
बाय.
बाय.